नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा दोन हजार एकोणीसचा म्हणजेच याची जी परीक्षा होती तर ती सतरा दहा दोन हजार एकवीस साली झाली होती. तर त्याच परीक्षेचा आपला पेपर चालू आहे. तर दोन्ही जिल्ह्यासाठी एकच पेपर होता हा. तर त्या या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण ते भाग तीन पाहणार आहोत. तर या भाग तीनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग तीनमधील प्रश्न पहिला. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, खालीलपैकी शुद्ध शब्द निवडा. तर आता इथे शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर कनिष्ठ, तर आता कनिष्ठ आपण कसं लिहितो, क, परत नीला काय असते, पहिली वेलांटी असते, म्हणजे हा ऱ्हस्वनी असतो, म्हणजे पहिली वेलांटी इथे असते क नी आणि श आणि इथे शला जोडून ठ असतो, म्हणजे कनिष्ठ असं आपण लिहितो. तर इथे कशामध्ये दिसते तुम्हाला, तर एमध्येही नाही, त्याप्रमाणे बीमध्येही नाही, सीमध्येही नाही, तर कशामध्ये ऑप्शन डीमध्ये दिसत आहे, तेच आपलं शुद्ध शब्द असेल कनिष्ठ. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात? आता घोड्याचे पिल्लू व गाढवाचे पिल्लू दोघांना आपण काय म्हणतो, शिंगरू असे म्हणतो, म्हणजे ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे शिंगरू. त्याप्रमाणे शावक, शावक कशाचं असतं ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर करडू जे आहे तर ते मेंढीचं असतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, अंत यास खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. तर समानार्थी शब्दावरती देखील एखादा प्रश्न विचारला जातो, तो टॉपिक तुम्ही कव्हरच करून ठेवा, कारण आ-, आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये समानार्थी व विरुद्धार्थी या दोन्ही टॉपिकवरती एक एक प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर अंत, तर अंत याच्या विरुद्धार्थी शब्द काय असतो, तर शेवट. अंत सॉरी समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा, तर अंत आणि शेवट हे काय आहे, तर हे समानार्थी शब्द आहेत, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोपन्न, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, या ओळी कोणाच्या आहेत? तर आता लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या ज्या ओळी आहेत तर त्या सुरेश भटांच्या आहेत. तर हे तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. तर हे अतिशय फेमस असं म्हणजे गीत आहे. लाभलो लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, ही सुरेश भटांची कविता आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचावन्न. तर आता विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथे शोधायचा आहे. तर कोणता शब्द, कवडी चुंबक. तर कवडी चुंबक म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, कंजूस व्यक्ती म्हणतो, अतिशय कंजूस. तर त्याच्या विरुद्धार्थी काय असतो, तर दानशूर, म्हणजे दान करणारा. म्हणजे कवडी चुंबकच्या विरुद्धार्थी ओळखायचा होता, म्हणून त्याच्या काय येणार आहे आन्सर, दानशूर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन्न, पूर्वी कधीही न घडलेला म्हणजे, तर त्याला आपण काय म्हणतो? ना भूतो ना भविष्य, म्हणजे पूर्वी कधीही न घडलेला म्हणजे त्याला म्हणतो अभूतपूर्व असं म्हणतो. अभूतपूर्व एखादी घटना म्हणतो त्याला आपण, पूर्वी कधीही घडली नसते त्याला आपण काय म्हणतो? अभूतपूर्व. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावन्न. अंकित करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर म्हणी व वाक्यप्रचार हे देखील महत्त्वाचे टॉपिक आहे, ते देखील तुम्ही करूनच ठेवा. तर अंकित करणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? संपूर्णपणे आपल्या ताब्यात घेणे, त्याला काय म्हणतो आपण? अंकित करणे होय. म्हणजे अंकित करणे म्हणजे काय? पूर्णपणे त्या गोष्टी, एखादी गोष्ट जी आहे तर ते आपल्या ताब्यात घेणे म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? अंकित करणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. ठराविक क्रमाने आलेल्या अर्थपूर्ण अक्षर समूहाला काय म्हणतात? या ठराविक क्रमाने जे अर्थपूर्ण अक्षरे येतात तर त्यांना आपण काय म्हणतो? तर शब्द म्हणतो. हे ठराविक म्हणजे क्रमाने जे आहे तर त्यामध्ये अर्थपूर्ण जे आहे तर ते अक्षरांचा समावेश असतो, तर त्याला आपण शब्द असे म्हणतो. आणि अनेक शब्दांचे मिळून हे जे आहे तर ते वाक्य बनते. आणि एक जे अक्षर असतं ते म्हणजे त्याला आपण वर्ण म्हणतो. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हणतात? तर आत्ताच आपण इथे पाहिलं तर त्यांना आपण काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो. म्हणजे आपल्या तोंडातून जे मूल ध्वनी निघतात तर त्याला आपण काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ. जमाव या शब्दातील ज हा कोणत्या प्रकारचा आहे? तर आता जिथे ज आहे तर त्याचा उच्चार जे य ने युक्त होत असेल म्हणजे ज, त्याचा उच्चार य ने युक्त होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? तालव्य म्हणतो. आणि ज्याचा उच्चार अ ने युक्त होत असेल म्हणजे जावई, तर ह्या जावईमध्ये जचा उच्चार कसा अ ने युक्त होतो म्हणून त्याला आपण दंत तालव्य म्हणतो. तर जमाव, जमावचा आता इथे कसा उच्चार होतोय तर ज अ ने युक्त त्याचा उच्चार होतोय, तर त्याला आपण काय म्हणतो? दंत तालव्य असे म्हणतो. तर दंत तालव्य इथे ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे, त्याचा आपलं योग्य आन्सर असेल. म्हणजे जमाव हा जो शब्द आहे, जमाव, जावई, जनाबाई हे जे आहे तर ते दंत तालव्यामध्ये येतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट. पितळखोरा खोरा या प्राचीन लेणी टिंबटिंब या जिल्ह्यात आहेत. तर ह्या अतिशय प्राचीन लेणी आहे तर पितळखोरा ज्या की औरंगा औरंगाबाद, आता इथे काय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्या आहेत, आता नाव बदललेलं आहे छत्रपती संभाजीनगर. म्हणजे पितळखोरा या प्राचीन लेणी ज्या आहेत तर त्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहेत. ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट. महाराष्ट्रातील सर्वात मोठा अभयारण्य म्हणजेच पेंच हे अभयारण्य टिंबटिंब जिल्ह्यात आहे. तर पेंच हे जे अभयारण्य आहे तर ते आपल्या भारताची म्हणजे उपराजधानी ज्याला म्हणतो आपण नागपूर, तर ह्या नागपूर या जिल्ह्यात पेंच हे अतिशय महत्त्वाचं जे अभयारण्य आहे जे की आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यात आहे. ऑप्शन बी जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असणार आहे नागपूर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तसे मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता.
तर प्रश्न क्रमांक त्रेसष्ट काय दिलेला आहे? भारत इतिहास संशोधक मंडळ टिंबटिंब येथे टिंबटिंब यांनी स्थापन केलेले आहे. तर भारत इतिहास संशोधन मंडळ जे आहे तर ते कोणी स्थापन केलेले आहे? तर ते विल्यम जोन्स यांनी स्थापन केलेलं आहे. पण ते कुठं आहे? तर ते सॉरी कुठे आहे? पुणे येथे आहे व ते व्ही का राजवाडे यांनी जे आहे तर ते स्थापन केले आहे. थोडं करेक्शन करा, पुणे या ठिकाणी भारत इतिहास महा महामंडळ जे आहे तर ते पुणे या ठिकाणी आहे व व्ही का राजवाडे यांनी जे आहे तर ती त्याची स्थापना केलेली आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे येथे व्ही का राजवाडे यांनी ते स्थापन केलेले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्ट, The Rise of the Maratha Power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर Rise of the Maratha Power हे जे आहे तर हे पुस्तक कोणाचं आहे? तर ते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचं आहे. कोणाचं आहे? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचं ते पुस्तक आहे The Rise of Maratha Power. आणि बाकीची जी पुस्तकं आहेत शेतकऱ्यांचा सूड, सार्वजनिक सत्यधर्म ही महात्मा ज्योतिराव यांची फुल म्हणजे ती पुस्तके आहेत महाज्यो महात्मा ज्योतिराव फुले यांची. त्याप्रमाणे अजून ताराबाई शिंदे यांचा कोणता एक ग्रंथ आहे तो प्रसिद्ध आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे त्याला आपण सी एस टी म्हणतो म्हणजे मुंबई, याचा टिंबटिंब साली जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झालेला आहे. तर जागतिक वारसा स्थळाचा दर्जा या सी एस टीला कधी मिळालेला होता? तर तो दोन हजार चारमध्ये मिळालेला होता. कधी? दोन हजार चारमध्ये छत्रपती शिवाजी सर टर्मिनस म्हणजे सी एस टी ज्याला आपण म्हणतो मुंबई, याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आलेला होता दोन हजार चारमध्ये. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहासष्ट, भारतीय जागतिक वारसा स्थळामध्ये पश्चिम घाटाचा समावेश टिंबटिंब साली झाला आहे. तर आता इथे आपल्याला पश्चिम घाटाचा विचारलेला आहे. तर पश्चिम घाटाचा जो आहे तर तो दोन हजार बारामध्ये समावेश करण्यात आलेला होता. कधी? दोन हजार बारामध्ये जागतिक वारसा स्थळामध्ये भारतीय, तर त्यामध्ये पश्चिम घाटाचा समावेश जो आहे तर तो दोन हजार बारामध्ये करण्यात आलेला होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदुसष्ट. तर हा घाट या सेक्शनवरती आधारित प्रश्न आहे. तर कराड व चिपळूण या दोन शहरांच्या मध्ये टिंबटिंब घाट आहे. तर आता वेग महत्त्वाची शहरे आहेत आपल्या महाराष्ट्रातील, तर त्या शहरांमध्ये जाताना वेगवेगळे घाट लागतात, तर ते तुम्ही घाट करूनच ठेवा, कारण त्यावर देखील एखादा प्रश्न विचारला जातोच. तर आता कराड व चिपळूण यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? तर कुंभार्ली हा घाट लागतो, ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. आणि दिवे घाट जो आहे तर तो पुणे बारामती येथे लागतो. आणि फोंडा घाट जो आहे तर तो कुठे लागतो ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडुसष्ट, एक लहरे नाशिक या ठिकाणी टिंबटिंब विद्युत केंद्र आहे. आता एक लहरे नाशिक या ठिकाणी कोणत्या प्रकारचं म्हणजे कोणत्या प्रकारचं आहे ते आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर म्हणजे औष्णिक आहे, अणु आहे, जल आहे की वायू आहे. तर एक लहरे नाशिक येथे कसं आहे तर ते कोळशावर आधारित म्हणजेच औष्णिक जलविद्युत प्रकल्प आहे त्या ठिकाणी, सॉरी औष्णिक विद्युत केंद्र आहे तिथे, जलविद्युत नाही तर औष्णिक विद्युत केंद्र आहे एक लहरे नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेची स्था मुख्य कचेरी टिंबटिंब येथे आहे. म्हणजे एन एफ एचं मुख्यालय आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर एन एफ एचं मुख्यालयसुद्धा आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजेच पुणे या ठिकाणी आहे. नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेची मुख्य जे कचेरी आहे तर ती पुणे या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तर. आंबो अंबोली हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब जिल्ह्यात आहे. तर ऑप्शन दिले सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे की रायगड. तर आता हे तर तुम्हाला माहीतच असलं पाहिजे, ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो ते कोणतं ठिकाण तर अंबोली. तर हे जे ठिकाण आहे तर ते आपल्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये येतं. कोणत्या? सिंधुदुर्ग. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. तर आता इथे चार जोड्या आपल्याला इथे दिल्या आहेत, त्यापैकी चुकीची शोधायची आहे. तर ए मध्ये काय दिसत आहे? कुतुब मिनार मेहरवली, तर हे योग्य जोडी आहे कुतुब मिनार मेहरवली. त्याप्रमाणे गोल घुमट कुठं आहे? विजापूर येथे आहे, तर हे देखील योग्य जोडी आहे बी मध्ये. सी मध्ये काय दिलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस. तर आत्ताच आपण वर प्रश्न पाहिला होता, जागतिक वारसा स्थळामध्ये त्याचा समावेश करण्यात आला होता दोन हजार चारमध्ये. तर ते दिल्ली येथे नसून तर ते कुठं आहे? तर ते मुंबई या ठिकाणी आहे. पण हे जे आहे तर ते आपलं चुकीची जोडी असणार आहे. सी एस टी जे आहे तर ते मुंबई येथे आहे आणि ताजमहाल जो आहे तर तो आग्रामध्ये आहे, हे देखील योग्य जोडी आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर option C Chhatrapati Shivaji Maharaj terminus railway जी आहे तर ती आपल्या मुंबई या ठिकाणी आहे, तेच याचं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, टिंबटिंब यांचा जन्म सहा जानेवारी हा टिंबटिंब म्हणून पाळला जातो. तर सहा जानेवारीला कोणता दिवस पाळतो आपण? तर त्याला आपण पत्रकार दिन म्हणतो. आणि तो कोणत्या कोणाची जयंती असते तर आचार्य बाळशास्त्री जांभेकरांची जयंती असते सहा जानेवारीला. आणि मराठीतील पहिले वृत्तपत्र यांनी सुरू केलं होतं दर्पण, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि ते रत्नागिरी या जिल्ह्याचे म्हणजे त्यांचा जन्मगाव आहे रत्नागिरी जिल्हा. तर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी हा आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, दूरदर्शन हे टिंबटिंबचे माध्यम आहे. तर आता नुसतं जे चित्र दिसत होतं म्हणजे त्याच्यावर आवाज नव्हता, तर त्याला आपण काय म्हणतो? दृक माध्यम. म्हणजे चार्ली चॅपलिनचे वगैरे तुम्ही पिक्चर पाहिले असेल त्याला आवाज नसायचा, त्याला आपण दृक माध्यम म्हणतो. श्राव्य, श्राव्य म्हणजे आपले रेडिओ वगैरे जे आहेत तर ते फक्त त्यातून आपल्याला ऐकायला येतं, तर त्याला आपण श्राव्य माध्यम म्हणतो. त्याप्रमाणे दृकश्राव्य. तर आता टेलिव्हिजनमध्ये काय आपल्या टी व्हीमध्ये चित्र पण दिसतं आणि आवाज पण येतो, म्हणून हे याचं योग्य ॲन्सर असणार आहे. दूरदर्शन जे आहे तर ते दृकश्राव्य हे माध्यम आहे, ते म्हणजे दिसतं पण आणि ऐकू पण येतं, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, ऑल इंडिया रेडिओची स्थापना म्हणजे ए आय आरची स्थापना टिंबटिंब साली झाली होती. तर कधी झाली होती? तर ती एकोणीसशे छत्तीसमध्ये ऑल इंडिया रेडिओची स्थापना करण्यात आली होती. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. तर हे साल विचारले येतो ऑल इंडिया रेडिओचं स्थापनेचं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार टिंबटिंब यांना म्हणतात. म्हणजे कीर्तन सुरू आणि जे परंपरागत त्यांचा वारसा पुढे आता त्यांनी नेत नेला, सुरुवात त्यांनी जी केली होती त्यांना आपण आद्य कीर्तनकार करू म्हणतो आपल्या महाराष्ट्राचे. तर कोण आहेत ते? तर संत नामदेव महाराज. कोण आहेत? संत नामदेव महाराज, ज्यांना आपण काय म्हणतो आद्य कीर्तनकार महाराष्ट्राचे म्हणून त्यांना आपण ओळखतो संत नामदेव महाराजांना. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो पेपर चालू आहे सोलापूर सॉरी मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा, तर या पेपरचा आज आपण ते भाग तीन पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे त्याचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.